मी लवकर उठलो आय वोकअप अली आय वोकअप अली तिने केक बेक केला शी बेक्ड के केक शी बेक्ड केक तो कार चालवतो ही ड्राईव्ह अ कार ही ड्राईव्ह अ कार आम्ही आधीच्या घरी जात आहोत वी आर विझिटिंग ग्रँडमास हाऊस वी आर विझिटिंग ग्रँडमास हाऊस त्यांनी खोली साफ केली दे क्लीन द रूम दे क्लीन द रूम खूप अंधार आहे इट इज अ व्हेरी डार्क इट इज व्हेरी डार्क मी माझा गृहपाठ पूर्ण केला आय फिनिश्ड माय होमवर्क गृहपाठ म्हणजे होमवर्क आय फिनिश्ड माय होमवर्क ती स्टेजवर नाचत आहे शी इज डान्सिंग ऑन द स्टेज शी इज डान्सिंग ऑन स्टेज त्याने नवीन आयफोन घेतला ही बॉट न्यू आयफोन ही बॉट न्यू आयफोन आम्ही झाडे लावत आहोत वी आर प्लांटिंग ट्रीज वी आर प्लांटिंग ट्रीज ते गाणे गात आहेत दे आर सिंगिंग अ सॉन्ग दे आर सिंगिंग अ सॉन्ग ती चांगली कल्पना आहे इट इज अ गुड आयडिया इट इज अ गुड आयडिया मी माझा पाकीट विसरलो आय फॉग माय वॉलेट आय फॉगट माय वॉलेट तिने एक चित्र काढले शी पेंटेड अ पिक्चर शी पेंटेड अ पिक्चर तो गाडी दुरुस्त करतोय ही इज फिक्सिंग द कार ही इज फिक्सिंग द कार आम्ही शैक्षणिक सहलीसाठी जात आहोत वी आर गोईंग ऑन अ ॲज्युकेशनल ट्रिप वी आर गोईंग ऑन अ एज्युकेशनल ट्रिप तो अभ्यासात खूप मेहनत करत आहे ही इज वर्किंग हार्ड इन स्टडीज ही इज वर्किंग हार्ड इन स्टडीज ते एक स्वादिष्ट जेवण आहे इट इज अ डेलिशियस मील इट इज अ डिलिशियस मील मी पत्र लिहित आहे आय एम रायटिंग अ लेटर आय एम रायटिंग अ लेटर तिने चष्मा लावला आहे शी इज वेरिंग अ ग्लासेस शी इज वेरिंग अ ग्लासेस